हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही जात आहोत उमरेडला. उमरेडला आहे माझं माहेर आणि 3 वर्षाच्या नंतर मी माहेरी जात आहे. तर आज मी तुम्हाला भेटवते माझ्या फॅमिलीसोबत. अचानक आमची आज जाण्याची प्लॅनिंग झाली, म्हणजे 2 दिवसाच्या नंतर जाणार होतो, पण आज विचार केला की आजच निघून जायचं म्हणून. तर मग घाई गडबडीत सर्व पॅकिंग झाली आणि आता आम्ही जात आहोत. अर्ध्या तासामध्ये आम्ही पोहोचू उमरेडला. इवांशी आहे झोपलेली.
नागपूरवरून माझं माहेर जवळच आहे.
ते गाडीमध्ये बसले की ती झोपण्याचंच काम करते. तर तुम्हाला इकडचं दाखवते, बघा किती मस्त वाटत आहे इकडचं व्ह्यू.
नागपूरवरून उमरेडला जाणारा हा आहे हायवे आणि हा खूप मोठा झालेला आहे. आधी खूप म्हणजे स्पेस कमी असायची, पण आता हा हायवे खूप मोठा केलेला आहे. बेबी फर्स्ट टाईम आपल्या नाना नानीला भेटण्यासाठी जात आहे. याआधी पण मी म्हणजे नागपूरला आली होती, पण माहेरी मला जायला नव्हतं मिळालं, कारण तेव्हा जास्त दिवसाच्या सुट्ट्या नव्हत्या. तर फायनली आता मी येऊन पोचलेली आहे माझ्या माहेरी, म्हणजेच उमरेडला. तर हे आहे माझं माहेरघर, जे की तुम्हाला दिसत आहे. इथेच आम्ही गाडी थांबवलेली आहे.
हम आ गए.
अभी भी शूटिंग करते करते जाए क्या?
तो शूटिंग तो करना ही पड़ता है.
हम आपको वीडियो दिखाएंगे आपके.
हाँ.
ठीक है.
यशु तू एक पकड़ रहा है बैग. हाँ, इसीलिए तो हम शूटिंग करते करते ही आते हैं.
तर गेटच्या बाहेर माझ्या आईने भरपूर झाडे लावलेले आहे. माझ्या आईला झाडांचा खूप जास्त शौक आहे. ती कुठले ना कुठले झाडं लावतच राहते. आणि इथे बघा एक आंब्याचं मस्त मोठंसं झाड आहे, जिथे आंबे पण लागलेले आहेत. आणि हे आहे माझं घर, जे की 3 माळ्याचं आहे. तर तुम्हाला आतमधून पण दाखवेल व्हिडिओ, तुम्ही बघाल. आता हे सगळे माहेरचे माझे व्हिडिओ असणार आहेत.
तर हा मेन गेट आहे आणि आतमध्ये मी एंट्री करत आहे आणि तुम्हाला झाडेच झाडे दिसेल, कारण माझी आई भरपूर झाडे लावत असते. माझी आई मुंबईला आले की माझ्या घरचे झाडे घेऊन येते इकडे लावायसाठी आणि इकडले झाडे मला तिकडे पाठवत असते मुंबईला लावायसाठी. आणि इथे बघा मोगऱ्याला मस्त फुलं आलेली आहेत. आता उन्हाळा सुरू आहे तर मोगऱ्याला भरपूर इथे फुलं लागलेली असतात. आणि गुलाबाचं मस्त छोटंसं फूल आहे. हे कशाचं फूल आहे माहिती नाही, पण मस्त फुलं लागलेले आहे. आणि मला झाडे फुलं खूप आवडतात. तर बस मला ना म्हणजे कॅमेऱ्यामध्ये फोटोज काढावेसे वाटतात जेव्हा पण मला फुलं झाडे दिसतात तर. तर तेच मी करत आहे माझं काम.
हां,
तुम्ही का करता?
मी व्हिडिओ शूट करत आहे. छान छान फुलं लागले आहेत ना, बघ किती छान दिसत आहेत.
तर इथे आहे एक छोटीशी मुलगी जी की खूप गोड बोलते आहे. छोटीशी पण खूप जास्त बोलत असते. तर तिचं कौतुक मी भरपूर ऐकलं आहे माझ्या आईकडून, बहिणीकडून वगैरे. तर आज मी तुम्हाला तिच्यासोबत पण भेटवेल. तर इथे आहे पपईचं झाड, ज्याला की पपया लागलेले आहे. तर माझ्या लग्नाला आता 12 वर्ष झाले आहे आणि तेव्हा पण लग्नाच्या आधी पण मी घरच्याच पपया खायची. तर तेच झाड आहे की आईने परत पपईच्या वेगवेगळ्या बिया लावलेल्या आहेत तर माहिती नाही, पण आता पण पपईचं झाड आहे. तर खाली इथे 6 रूमाचं घर आहे. इथल्या ज्या 3 रूम आहेत त्यामध्ये माझा भाऊ राहतो मोठा आणि 3 रूमा रेंटवरती दिलेल्या आहेत. आणि माझे पॅरेंट्स जे आहेत ते वरच्या फ्लोअरवरती राहतात आणि एक भाऊ आहे ज्याचं लग्न व्हायचं आहे, तर हे तिघे वरती राहतात. आहे बघा छोटीशी डॉल जी की बोलते खूप छान. नाव काय तुझं? नाव सांग मला. मला ओळखते? मला बघितलं आहे का तू? नाही बघितलं आहे? हां, कारण मी 3 वर्षाच्या नंतर आले ना. तर ॲक्च्युली आमच्या इथे रेंटवरती राहतात. तर त्या ताईची जी पुढे आहे त्या ताईची मुलगी आहे ही.
सगळेजण सांगत होते सोनू काय म्हणते, ताई म्हणते, काय म्हणते सोनूला? हो का? <laughs> सोनू सांगत होती तुझ्याविषयी. आ
मोबाईल आहे, मोबाईल.
मोबाईल आहे ना, मोबाईल.
तर फर्स्ट फ्लोअरवरती माझे पॅरेंट्स राहतात. तर चला, आणि बोलून बोलून माझा गळा पण सुकल्यासारखा झाला आणि ऊन पण आहे भरपूर, तर त्याच्यामुळे खूप तहान लागलेली आहे. तर आता तुम्ही पण ब्लॉग बघत राहाल, माहेरचेच आहेत आता सगळे ब्लॉग. तर ही आहे माझी आई आणि भाऊचा मुलगा आहे हा. तर फ्रेंड्स हे बघा आतमधून असा व्ह्यू दिसत आहे बाहेरचा. तर आता मला खूप तहान लागली आहे, निवांत बसते आणि पाणी पिते. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.